नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता भूमीने तर आकाशकडे घटस्फोट मागितला आहे आणि घटस्फोट झाला तर आकाशला महाजनांची अर्धी प्रॉपर्टी भूमीच्या नावावर करावी लागणार आहे. कारण शेवटी विभक्त झाल्यामुळे भूमीच्या बाळाला आणि भूमीसाठी तो पैसा गरजेचा असणार आहे. आता हे सगळं रागिणीच्या डोक्यात गेलेलं असतं. रागिणी स्वतःशी बोलत असते, एक तर सगळी प्रॉपर्टी आकाश माझ्या नावावर करत असतानाच या भूमीने येऊन सगळा घोटाळा केलाय. आता काहीतरी केलंच पाहिजे. आणि अशातच भूमीने थेट आता अभिला सांगितलेलं असतं, अभि काही कर, आजच्या आज आपल्या माणसांना सांग भूमीला कसंही कुठूनही उचला आणि थेट आपल्या फॉर्मसवर नेऊन बांधून ठेवा. हे वाक्य ऐकल्यावर अभि म्हणत असतो, आई अगं काय बोलतेस काय तू, हे हे जरा रिस्की वाटत नाहीये का तुला? त्यावर रागिणी म्हणत असते, का यात कसली आली रिस्क? त्यावर अभि म्हणत असतो, अगं समजा आपण जर तिला उचललं आणि ही जर पोलीस केस झाली ना तर सगळ्यात आधी संशय आपल्यावर येईल. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, ते काही मला माहिती नाही, पण आजच्या आज त्या भूमीला उचललंच पाहिजे, कारण ती भूमी अर्धी प्रॉपर्टी मागते. त्यावर मात्र अभि म्हणत असतो, ठीक आहे तू म्हणतेस तसं करतो मी. तेवढ्यात आपण पाहतोय अभिने आपल्या माणसांना फोन केलेला असतो आणि सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगितलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आकाश बेडरूम मध्ये असतो, तो स्वतःशी बोलत असतो, भूमी पण खूप बदलली आहे का तर फक्त प्रॉपर्टीसाठी, म्हणजे भूमीने माझ्याशी लग्न केलं प्रॉपर्टीसाठी. नाना तऱ्हेचे विचार आकाशच्या मनात येत असतात आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी वैतागलेला आकाश, अस्वस्थतेत असलेला आकाश थेट रागिणीच्या बेडरूम मध्ये जातो. रागिणीला म्हणतो, आई. त्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, आकाश बाळा का रे झोपला नाहीस अजून? त्यावर आकाश म्हणत असतो, आई झोपच येत नाही मला. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, ये ये बाळा ये इकडे, मला माहिती आहे तुझी झोप का उडाली आहे, तुझी झोप त्या भूमीमुळे उडाली आहे ना. आता तरी तुला कळलं ना की त्या भूमीने तुझ्याशी लग्न का केलंय, फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी. अरे जरा विचार कर ना, ज्या वेळेला तुझी मनस्थिती बरोबर नव्हती, म्हणजे तू वेड्यासारखं वागत होतास ना, त्यावेळेला तिने तुझ्याशी लग्न केलं. अरे एखादी समजूतदार मुलगी खरंच करेल का अशा मुलाशी लग्न? तूच विचार कर ना. त्यावेळेला पण तिने हाच विचार केला होता, अरे ह्याच्याबरोबर लग्न केलं तर सगळी प्रॉपर्टी हाताळता येईल.
पण भक्कमपणे मी उभे असल्यामुळे तिला काहीच करता आलं नाही. आणि आज जेव्हा तू बरा झालास त्यानंतर ती तुझ्यामार्फत ही प्रॉपर्टी लाटण्याचा प्रयत्न करत होती. पण शेवटी काल तू माझ्या नावावर प्रॉपर्टी करणार हे तिला बहुतेक मानसीनेच सांगितलं असावं, त्यामुळे तिने हे पाऊल उचलले. लक्षात ठेव, तिने विचार केला असेल संपूर्ण प्रॉपर्टी हातातून जाण्यापेक्षा अर्धी प्रॉपर्टी नावावर करून घेते, निदान काय नाही तर काहीतरी भेटेल. त्यावर आकाश म्हणत असतो, आई बरोबर बोलतेस तू, खरंच मी भूमीला ओळखू शकलो नाही. माझ्या आयुष्यातील ही खूप मोठी चूक आहे आणि मला याचा नेहमी पश्चाताप असेल. त्यावर भूमी म्हणत रागिणी म्हणत असते, आकाश अरे बाळा एवढा विचार करू नकोस. अरे कोण कुठले ती, तिच्यासाठी तू स्वतः स्वतः डोकं खराब करून घेतोयस. एक काम कर, आज इथे माझ्या बाजूला झोप तू. आणि आता रागिणी आकाशचं डोकं थोपटत असते. इकडे आपण पाहतोय आता भूमी तिच्या वडिलांच्या घरी असते. तीही अस्वस्थ असते. ती मनातल्या मनात बोलत असते, आकाश मी तुला घटस्फोटाचे पेपर दिलेत, पण माझी ही अवस्था काही चांगली नाहीये. पण तुला कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला ना तरीही तू समजून घेणार नाहीस रे, म्हणून मला हा मार्ग अवलंबावा लागलाय. आणि अशातच आपण पाहतोय फायनली माधवराव भूमीला म्हणत असतात, भूमी बाळा तू जे काही वागतेस ना ते चुकीचं आहे असं म्हणणार नाही मी, पण खरंच याची गरज होती का? एवढं टोकाचं पाऊल उचलण्याची गरज होती का? मग भूमीने आपल्या वडिलांना व्यवस्थित समजावून सांगितलेलं असतं. त्यानंतर त्यांनाही पटतं की खरंच जे काही केलंय माझ्या मुलीने ते अगदी योग्य आहे. इकडे आपण पाहतोय रात्रीच्या वेळेस माधवरावांच्या घरावर टकटक झालेली असते. अशातच आता माधवराव म्हणत असतात, भूमीबाळा कोण आला असेल एव्हा? त्यावर भूमी म्हणत असते, बाबा थांबा, दार उघडू नका, आधी आतूनच कन्फर्म करा की कोण आहे. त्यावर मात्र आता माधवराव म्हणत असतात ठीक आहे, आणि त्यांनी थेट आतून आवाज देऊन विचारलं असतं कोण आहे. समोरून कोणच आवाज देत नसतं, नुसतं टकटक करत असतं. मग शेवटी भूमी दाराशी आलेली असते, तिने दुर्बिणीतून पाहिलेलं असतं तर काही गुंड बाहेर भूमीला दिसलेले असतात. आणि अशातच आता भूमीचं डोकं थेट विचार करू लागतं की नक्कीच हे गुंड रागिणीचे असणार आहेत, कारण मी आकाशला घटस्फोटाची नोटीस दिल्यानंतर अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार, त्यामुळे या रागिणीची झोप उडाली असणार. त्यामुळे तिने थेट मला मारण्यासाठी किंवा मला दुखापत करण्यासाठी किंवा घाबरवण्यासाठी ही माणसं पाठवली असणार.
आणि अशातच आपण पाहतोय फायनली आणि अशातच आता भूमीने थेट बाबांना सांगितलेलं असतं, बाबा दार उघडू नका. आता माधवराव तर खूप घाबरलेले असतात. भूमी म्हणत असते, बाबा घाबरू नका. लगेचच भूमीने आकाशला कॉल केलेला असतो. आकाश तर थेट रागिणीच्या बाजूला झोपलेला असतो आणि आकाशचा मोबाईल वाजत असतो. आकाश मोबाईल वाजल्यामुळे उठतो. रागिणी बघते आकाश उठलाय. तो कॉल भूमीचा असतो. रागिणी लगेचच म्हणत असते, आकाश काही गरज नाही तुला फोन घ्यायची. आणि अशातच आता आकाशने रागिणीचं ऐकलेलं असतं आणि त्याने थेट पुन्हा एकदा झोपी गेलेला असतो. आकाशला अनेक कॉल केलेले असतात तरीही आकाश उचलत नसतो. त्यामुळे आता भूमीने थेट पारितोषला कॉल केलेला असतो. एवढ्या रात्री भूमीचा कॉल आला हे पाहून पारितोष चांगलाच घाबरलेला असतो. तो मनाशी बोलत असतो, काय झालं असेल? त्याने लगेचच कॉल उचललेला असतो. घाबरलेल्या अवस्थेत भूमी बोलत असते, सर सर एक हेल्प हवी आहे तुमची. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच पारितोष म्हणत असतो, अहो भूमी रडताय का तुम्ही, काय झालंय सांगा मला, मी आहे तुम्हाला हेल्प करायला तयार. आणि अशातच भूमीने सगळं काही सांगितलेलं असतं आणि लगेचच पारितोष म्हणत असतो, काही काळजी करू नका, पुढच्या दहा मिनिटांमध्ये मी सगळी सोय करतो. आणि लगेचच आता पारितोषने थेट पोलिसांना घेऊन भूमीच्या घराभोवती फिल्डिंग लावलेली असते आणि त्यातच आता ते तीन चार गुंड पोलिसांच्या हातात सापडतात. पोलिसांनी त्यांची चांगलीच गचांडी पकडलेली असते, त्यांना तूड तूड तुडवलेलं असतं. आणि त्यानंतर आता पारितोषने पुन्हा फोन केलेला असतो, भूमी दरवाजा खोला, काळजी करू नका, त्या तीन चार गुंडांना पोलिसांनी चांगलंच तुडवून तुडवून काढलंय आणि मी तुमच्या घराबाहेरच उभा आहे. आता भूमीने दार उघडलेलं असतं आणि रडलेल्या अवस्थेत भूमीने थेट आता पारितोषला thank you असं म्हटलेलं असतं. हे सगळं पाहून पारितोष म्हणत असतो, अहो भूमी thank you बोलायची काय गरज आहे, हे जर माझं कर्तव्य आहे. आणि त्यात आपण पाहतोय आता पारितोष म्हणत असतो, भूमी पण मला एक गोष्ट नाही कळली, तुम्ही तुमच्या मिस्टरांना कॉल नाही केला का? त्यानंतर आता भूमीने सगळं काही सांगितलेलं असतं की मी केला होता कॉल, पण त्यांनी रिसीव्हच नाही केला. आणि अशातच आता नेमका का रिसीव्ह नाही केला याचं उत्तर भूमीकडेही नसतं. त्यानंतर आपण पाहतोय आता त्या गुंडांना भूमीच्या घराच्या आवारातच पोलिसांनी चांगलं चोपलेलं असतं आणि त्यांच्याकडनं वधवून घेतलेलं असतं की कुणामार्फत तुम्ही इथे आला आहात. पारितोषही आता पोलिसांचा दांडका घेऊन त्यांना चोपत असतो. आणि अशातच आता ते गुंड म्हणत असतात, रागिणी पटवर्धनने आम्हाला या भूमीला किडनॅप करायला पाठवलेलं होतं.
काही दिवस किडनॅप करायचं आणि त्यानंतर तिला मारून टाकायचा असा आमचा प्लॅन होता. हे सगळं ऐकल्यावर मात्र पारितोष, भूमी आणि माधवराव यांना धक्काच बसतो. आणि अशातच आता पारितोषने या तिघा गुंडांच्या विरोधात एफ आय आर नोंदवलेली असते आणि थेट त्याच वेळेला पोलिसांना घेऊन आणि भूमीसकट महाजनांचं घर गाठलेलं असतं. इकडे आपण पाहतोय अचानक आपल्या दारात पोलीस आले आहेत. हे जेव्हा रागिणीला कळतं, रागिणीची झोपच उडते. अशातच आकाश म्हणत असतो, काय झालं आई? अशातच रागिणी म्हणत असते, अरे काय कळत नाही, पोलीस का आलेत? आणि अशातच आपण पाहतोय रागिणी, आकाश, अभि, मानसी, पौर्णिमा सगळे खाली येतात आणि पोलिसांनी थेट रागिणीला स्पष्ट म्हटलं असतं, Ragini Patwardhan, you are under arrest. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी म्हणत असते, का, मी काय केलंय? आणि अशातच आता पोलीस म्हणत असतात, कारण तुम्ही तुमच्या सुनेला मारण्यासाठी गुंड पाठवले होते. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच रागिणी म्हणत असते, मी का पाठवीन गुंड? आणि अशातच आता पारितोष पुढे येतो आणि म्हणत असतो, कारण तुम्हाला ही सगळी आकाशा नावावरची प्रॉपर्टी लाटायची आहे. जेव्हा भूमींनी स्पष्टपणे सांगितलं की त्यांना घटस्फोट हवाय आणि त्यांना अर्धी प्रॉपर्टी मिळणार, हे जेव्हा तुम्हाला कळलं त्यानंतर तुमची झोप उडाली. अर्धी प्रॉपर्टी आपल्या हातून जाण्यापेक्षा भूमीला ठार मारलेलं केव्हाही चांगलं असा विचार तुम्ही केला असेल, पण तुमचा हा विचार मी हाणून पाडलाय. आकाश, खरंच दुर्दैव तुमचं, तुम्हाला तुमच्या घरातल्या माणसांना ओळखता येत नाही. या बाईने आतापर्यंत किती षडयंत्र केलेत सगळं मला भूमीने सांगितलंय. तुम्ही तुमच्या बायकोवर विश्वास ठेवत नाही. असं तसं आता थेट आकाशला या पारितोषने ठणकावलेलं असतं. आकाशही चांगला खडबडून जागा होतो. तो म्हणत असतो, भूमी, भूमी कुठे आहे? आणि अशातच भूमी आणि माधवराव तिथे एंट्री करतात. लगेचच आकाश धावत भूमीकडे जातो आणि म्हणत असतो, काय भूमी, एवढं सगळं घडलं आणि तू मला सांगू नाही शकलीस? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश मी किती कॉल केले तुला? ते सगळे गुंड दारावर जो जोरात हात मारत होते, दगड मारत होती. तू कॉल रिसिव्ह नाही केलास म्हणून मला नाईलाज असतो पारितोष सरांना कॉल करावा लागला. त्यांनी आज मला खूप मोठी मदत केली, नाहीतर आम्ही सगळे संपलो असतो. हे सगळं ऐकल्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, आई हे सगळं तू घडवून आणलंयस? त्यावर मात्र लगेचच भूमी म्हणत असते, बघितलंस आकाश, अजूनही तू या बाईला आई म्हणतोस. अरे आई अशी असते का? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, म्हणजे काय चाललंय का हे सगळं? त्यावर लगेचच आता पारितोष म्हणत असतो, बास झाला आकाश महाजन, तुमची नाटकं बास झाली, तुम्हाला चांगलंच ओळखलंय मी.
भूमीने तुमच्याकडे घटस्फोट काय मागितला? तुम्हाला तर बरंच वाटलं असेल. अरे जरा स्वतःच्या घरच्या माणसांना ओळखा जे तुमच्या विरोधात आहेत. तुमची ही प्रॉपर्टी सगळी लाटण्याचा त्यांचा विचार आहे. आणि अशातच फायनली जेव्हा त्या गुंडांनी स्पष्टपणे आता आकाश समोर सांगितलेलं असतं की याच बाईने भूमीला ठार मारण्यासाठी पाठवलं होतं, हे ऐकल्यानंतर आकाशच्या पायाखालची जमीन सरकते. आकाश स्वतःशी बोलत असतो, म्हणजे मी ज्या बाईला आत्या नाही तर आई म्हणत होतो त्या बाईने अक्षरशः माझ्या आयुष्यात कलह माजवलाय, माझ्या सुखी संसाराला तिने सुरुंग लावलाय. आणि अशातच आता आकाश थेट म्हणू लागतो, खरंच मानलं तुला, तुला काय म्हणू मी माझंच मला कळत नाहीये. आजी अगं काय आहे तुझे? मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.